नमस्कार मित्रांनो, मराठी रंगभूमी गाजवणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. चला तर मग पाहूयात कोण आहेत ते अभिनेते. मित्रांनो, मराठी सिनेसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते सतीश जोशी यांचे निधन झाले आहे. रंगभूमीवरच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाने मराठी सृष्टीवर शोककळा पसरली आहे. रंगभूमीवर प्रेम करणाऱ्या या कलाकाराने स्टेजवरच एक्झिट घेतली. सृजन the creation या संस्थेच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्ताने एक कार्यक्रम सुरू होता. मात्र हा कार्यक्रम सुरू असताना स्टेजवर कोसळून त्यांचे निधन झाले आहे. अभिनेते सतीश जोशी यांनी अनेक नाटक, मालिका व सिनेमांमधून प्रेक्षकांचे मनोरंजन केले होते. भाग्यलक्ष्मी या मालिकेतील त्यांची भूमिका ही प्रचंड गाजली व या मालिकेतूनच ते घराघरात पोहोचले होते. तर अभिनेते सतीश जोशी यांना Marathi Manoranjan TVतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.